Hello guys, welcome to my channel. Students आणि पॅरेंट्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे दोन शब्दांची जादू. आणि ही जादू जर पॅरेंट्सनी आपल्या मुलांना शिकवली तर मग तुम्ही त्याचा रिझल्ट बघाल आणि मग म्हणाल की हो खरंच मॅम, आणि ही दोन शब्दांची जादू आहे. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ही एक वेगळी अशी शक्ती असते, फक्त त्या गोष्टी सातत्याने पॅरेंट्सनी आपल्या मुलांकडनं करून घ्यायला हव्यात. चला तर बघूया. मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये आणि तिथे आपण आज शिकणार आहोत दोन शब्दांची जादू. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण ही जादू मी शिकवणार आहेच. दोन शब्द आणि त्या दोन शब्दांची नेमका रिझल्ट काय होतो आहे, त्याची जादू बघितल्यानंतर त्याचा परिणाम पाहायचा आहे, जो मी इथे लिहिलेला नाही, जो तुम्हाला प्रत्यक्षात दिसणार आहे. चला तर बघूया. लहान लहान मुलं जी असतात, मग तुम्ही अगदी फर्स्ट सेकंड पासूनची जी मुलं आहेत तर त्या मुलांकडनं सुद्धा ही दोन शब्दांची जादू तुम्ही करून घेऊ शकता आणि लहान मुलांना गंमत वाटते. सो या पद्धतीनं जर घेतलं तर त्यांना सुद्धा खूप मजा येईल. तर बघा स्टुडंट्स, कोणते ते दोन शब्द असणार आहेत. सो पहा, पहिला जो शब्द असणार आहे, सपोज तुम्ही मुलांकडनं घेत आहात वॉच शब्द. ओके, हा एक शब्द दिलेला आहे आपण वॉच. हा एक रूट वर्ड आहे, हा एक शब्द आहे. आता याचा दुसरा शब्द कोणता बनवून घ्यायचा आहे मुलांकडनं, तर हे अशा पद्धतीने मुलांकडनं पेअर बनवून घ्यायचे आहेत. Watch, watching. Okay, watch म्हणजे पाहणे किंवा पाहतो किंवा पाहते. वॉचिंग म्हणजे पाहत आहे, पाहत आहे. ओके, सपोज दुसरा शब्द आहे प्ले. प्ले म्हणजे खेळणे, खेळतो, खेळते. आणि याला आपल्याला काय करायचंय, ING लावायचंय, प्लेइंग. बघा किती शब्द व्हायला लागलेत. वॉच, वॉचिंग. हा पहिला शब्द, हा दुसरा शब्द, हा पहिला शब्द, हा दुसरा शब्द, दोनच हे शब्द आहेत. त्याच्यावरून मुलांकडनं पण याच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटेल की याच्यामध्ये कसली आली आहे जादू, तर स्टुडंट्स ही जादू जी आहे ती काय रिझल्ट आणेल, तर हे मी माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला दाखवून देईल की काय तो रिझल्ट असतो आणि त्याच्यामधून काय साध्य होणार आहे. सुरुवातीला मुलांकडनं याच पद्धतीनं खूप सारे वर्ब घ्यायचे आहेत. या अगोदरच्या सेशनमध्ये सुद्धा मी तुम्हाला असे वेगवेगळे वर्ब सांगितले होते आणि त्यामध्ये साधारण 30 एक वर्ब तर दिलेलेच आहेत. शॉर्टमध्ये सुद्धा मी वर्ब आणि वर्बचे 3 फॉर्म दिलेले आहेत. 3 फॉर्मचे वेगवेगळे व्हिडिओज पण आपले आहेत. सो तुम्ही कुठूनही हे घेऊ शकता.
सो त्यासाठी मुलांना या पद्धतीनेच करून घ्यायचंय. आता मी त्याची जादू तुम्हाला पुढे सांगणार आहे. सपोज तुम्ही नेक्स्ट शब्द घेतलेला आहे सिंग. ओके, सिंग म्हणजे गाणं म्हणणे. ओके, गाणं म्हणणे, गाणं गाणे आपण असंही लिहितो, पण मी इथं लिहिते गाणं म्हणणे किंवा गाणं म्हणतो. सो याला आपण ING जर लावलं, हा मूळ शब्द लिहा, मुलांना सांगा याला ING लावायचे. सो शब्द तयार होईल सिंगिंग. पण याचा अर्थ मुलांना लिहायला सांगा की सिंगिंग म्हणजे गाणं गात आहे, गात आहे. प्लेइंग साठी सुद्धा काय असेल मग? खेळत आहे, खेळत आहे. याच पद्धतीनं तुम्ही मुलांची प्रॅक्टिस करून घेणार आहात. क्राय म्हणजे रडणे किंवा रडतो, यापासून शब्द तयार होतो क्राईंग. अर्थ मुलांकडनं याच पद्धतीनं करून घ्या, रडत आहे. ओके, ट्राय, ट्राय म्हणजे प्रयत्न करणे, प्रयत्न करतो. आणि ट्राईंग, ट्राईंग म्हणजे प्रयत्न करत आहे. ओके, सो याच पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोठे मोठे सुद्धा शब्द तुम्ही घेऊ शकता. मुलांच्या क्लासेसनुसार त्यांना जे साईट वर्ड्स आहेत, त्यांना जे माहिती असणारे शब्द आहेत ते घ्या, किंवा त्यांना माहीत नसणारे सुद्धा शब्द त्यांच्या क्लासनुसार त्यांच्या टेक्स्टबुक मधून तुम्ही घेऊ शकता. सो चेक असेल तर चेकिंग असेल, ब्रिंग असेल ब्रिंगिंग असेल, बाय बाईंग. या पद्धतीनं मुलांकडनं हे शब्द करून घ्यायचे. पण don't forget, don't forget, विसरू नका, याचे मिनिंग याच पद्धतीनं लिहायला लावायचे आहेत. हे दोन दोन शब्द आहेत, पहा दोनच शब्द. हे पहिले जे शब्द आहेत तर हे शब्द जे असतात ह्याला आपण रूट वर्ड म्हणतो. ओके, रूट वर्ड म्हणजे काय, तर हे मूळ शब्द असतात, मूळ शब्द. खेळणे, वॉच, किंवा त्याला आपण खेळतो पण म्हणू शकतो. आणि हे जे शब्द आहेत हे आहेत ING युक्त रूप, ते याला आपण वर्बचा फोर्थ फॉर्म सुद्धा म्हणतो. सो हा आहे वर्बचा फोर्थ फॉर्म, V4, किंवा याला ING युक्त रूप तुम्ही म्हणू शकता. आता मग ह्या सगळ्या शब्दांची जादू काय? सपोज तुम्ही अशा प्रकारचे 50 एक वर्ब मुलांकडनं लिहून घेतले, मग आता ह्याची जादू काय करायची नेमकी, मुलांना याच्यातून काय साध्य करून घ्यायचं आहे आपल्याला? तर स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, सुरुवातीला तर लहान मुलांना फक्त आणि फक्त अशाच प्रकारचे वेगवेगळे शब्द द्या. आज 30 द्या, उद्या 30 द्या, अशा प्रकारे कमी जास्त वर्गानुसार द्या. लहान मुलं असतील पहिलीची तर त्यांना 10 द्या, दुसरीची असतील तर 20, तिसरीची 30. या पद्धतीनं मुलांकडनं मराठी मिनिंग सहित त्यांना मिनिंग समजावून सांगत सांगत याच पद्धतीनं हे वर्ब लिहून घ्यायचे आहे. आता याची जी काही जादू आहे, सपोज तुम्ही असे 50 एक शब्द लिहून घेतले. आता 50 एक शब्द मुलांचे तयार झाले, रँडमली त्यांना अर्थ विचारा की सपोज असा अर्थ विचारतो आहोत, समजा मी एक शब्द देते आहे क्लीनिंग.
ओके, सांगा बरं याचा अर्थ काय होतो? तर तुम्ही सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये, मी व्हिडिओ पॉज करते. या शब्दाचा अर्थ काय होतो तो मला तुम्ही सांगा. ओके, सो बघूया आपण की तुम्ही काय अर्थ सांगता. सो क्लिनिंगचा अर्थ काय येईल मग? तशाच प्रकारे तुम्ही याचाही अर्थ लिहू शकाल का बरं? ओके, तुम्ही दुसरा एक शब्द देते मी, खाली तुम्हाला दिसेल का? So just I will check it. Yes, okay. So तुम्हाला एक शब्द दिलेला आहे, सपोज मी क्रिएट, क्रिएटिंग. ओके, सो आता हे दोन शब्द आहेत. सो मी थांबते, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये याचे अर्थ पाठवा आणि मग मी तुम्हाला याची जादू सांगणार आहे. सो let's see काय असणार आहे ती जादू. आणि याच पद्धतीनं जर तुम्ही मुलांकडनं करून घेतलात तर तुम्हाला कुठलेही क्लासेस मुलांना लावण्याची गरजच पडणार नाही. कुठेही ट्युशनला पाठवायचं नाही, कुठलेही ऑनलाईन ऑफलाईन कोणतेच क्लासेस करायची गरज नाही. फक्त गरज असते ती पॅरेंट्सनी थोडासा वेळ मुलांना देण्याची आणि मुलांकडनं या गोष्टी करून घेण्याची. व्हिडिओत जेवढं दाखवलेलं आहे तेवढं जरी तुम्ही करून घेतलं तरीसुद्धा भरपूर गोष्टी साध्य होणार आहे. सो स्टुडंट, तुम्ही नक्कीच अर्थ टाकला असणार आहे क्लिनिंग आणि क्रिएटिंग. ओके, सो आता बघूया आपण की ह्या सगळ्या वेगवेगळ्या शब्दांवरून आपण जादू मुलांकडनं कशा प्रकारे करून घेणार आहोत. सो सी स्टुडंट, आता हे जे सगळे शब्द आहेत, इकडचे सर्व शब्द, या शब्दांच्या मागे तुम्हाला सिम्पली I लावायचा आहे. काय लावायचंय? आय लावायचं आहे. आणि मग मुलांना सांगा आता याच्यातून कशी जादू होते. आता सपोज मी तुम्हाला इथे 1 2 3 4 5 6 6 शब्द दिलेले आहेत. आता बघा, प्रत्येक शब्दाच्या मागे मी आय लावते. I watch. आता मुलांना हे माहिती आहे की वॉच म्हणजे पाहणे किंवा पाहतो, तर मग मुलं इथं नक्कीच लिहितील आय म्हणजे मी, मुलांना माहिती असतं. सो मी पाहतो. मग मुलं याचा अर्थ लिहितील, त्यांना लिहायला सांगा मी पाहतो किंवा मी पाहते. ओके, तशाच प्रकारे होईल मग I play, I play, मी खेळतो किंवा मी खेळते. तशाच प्रकारे होईल I sing, I sing, मी गाणं गाते. I cry, मी रडते, मी रडतो. I try, मी प्रयत्न करते. I check, मी तपासते. ओके, बघा तुमच्या इथं 6 शब्दांपासून 6 वेगवेगळे वाक्य, जस्ट ऍडिंग वन वर्ड, एकच वर्ड ऍड केलाय, तुम्ही एवढे सारे शब्द बनवू शकलेला आहात. तुम्ही या आयच्या सोबतच तुम्ही यू हा शब्द लावून पुन्हा 6 वाक्य घेऊ शकता, वी हा शब्द लावून पुन्हा 6 वाक्य घेऊ शकता, पुन्हा दे हा शब्द लावून पुन्हा 6 वाक्य घेऊ शकता. या पद्धतीनं मुलांकडनं करून घ्या. यू चे वाक्य करताना you watch म्हणजे तू पाहतोस, you play म्हणजे तू खेळतोस, या पद्धतीनं अर्थ लिहायला सांगा. We watch म्हणजे आम्ही पाहतो, we play म्हणजे आम्ही खेळतो, या पद्धतीनं. तसंच दे म्हणजे ते, they watch, they play म्हणजे ते पाहतात, ते खेळतात. या पद्धतीनं मुलांकडनं हा प्रकार तुम्ही करून घेऊ शकता. एवढं जर वाक्य तुम्ही करून घेतले तर पहा त्यांच्यामध्ये किती फरक पडेल. बऱ्याच पॅरेंट्सची अशी कंप्लेन असते आणि मला मेसेज असतात की मॅम आमच्या मुलांना लिहिताच येत नाही, मॅम आमच्या मुलांना हे येत नाही. सो स्टुडंट्स आणि पॅरेंट्स, एवढीच रिक्वेस्ट असते माझी की मी जे व्हिडिओमध्ये सांगते आहे तर ते मुलांकडनं करूनच घ्या, करूनच घ्या, फक्त करून घ्या, बस एवढंच सांगणं आहे. ह्या जर गोष्टी करून घेतल्या तर कुठल्याच क्लासेसची गरज नाही, पुन्हा कधीच पश्चातापाची वेळ येणार नाही की मुलांना हे येत नाही. सो हे करून बघा, ही जादू बघा आणि मग रिझल्ट पहा की तुमच्या मुलांना कशी झटपट इंग्रजी येते ती, आणि तो तुम्हाला रिझल्ट सांगेल. आता हे इकडचे जे वाक्य आहेत त्याचं आपण पाहूया की त्याची काय जादू करून घ्यायची आहे मुलांकडनं आपल्याला. आता सिम्पली हे वाक्य घेत असताना मुलांना सांगायचं आहे की आयच्या सोबत आपल्याला आणखी एक शब्द ऍड करायचा आहे, I am, आणि मग हे शब्द आपल्याला पुढे लिहायचे आहेत. I am watching, I am watching, I am watching, मी पाहत आहे, मी पाहत आहे. बघा मुलं किती पटकन कॅच करतील. आणि ही जादू आहे, मी ज्या स्टेपने सांगितलेली आहे तुम्ही पण त्याच त्याच स्टेपने घ्या. मुलांना सांगू नका पुढच्या सगळ्या गोष्टी, आपण असं करणार आहोत तसं करणार आहोत. पहिले ह्या दोन शब्दांची जादू सांगा, त्याच्यानंतर पुन्हा हा I add करून हे वाक्य सांगा. याची प्रॅक्टिस झाल्याच्या नंतर पुन्हा या प्रकारचे वाक्य I am आणि त्याच्यानंतर हे इकडचे शब्द ऍड करायला सांगा. आता मग दुसरं वाक्य काय होईल? I am playing, मी खेळत आहे. I am playing, मी खेळत आहे. आहे की नाही जादू? सो बघा याचे सुद्धा किती वाक्य होतील. मग मी बोर्डवर फक्त इकडचे 6 क्रियापद लिहिलेले आहेत, तर 6 क्रियापदाचे हे 6 वाक्य होतील. मग आयच्या नंतर तुम्ही जेव्हा यू, we आणि ते यापासून वाक्य कराल तेव्हा सिम्पली तुम्हाला आर लिहावं लागेल. You are, we are, they are. Okay, हे अशाच प्रकारचे वाक्य होतील. सो you, we किंवा दे चे वाक्य जर तुम्ही करत असाल तर त्याच्या पुढे तुम्हाला लिहायचं आहे आर वॉचिंग, Are playing, are singing, are trying, are checking, right? Okay. So अशा पद्धतीनं हेच मराठी अर्थ सुद्धा लिहून घ्या त्यांच्याकडनं. You are watching म्हणजे तू पाहत आहेस. स्टुडंट्स पेक्षा मी असं म्हणेल की पॅरेंट्स तुम्ही पहा ह्याचा किती छान रिझल्ट होणार आहे आणि तुम्ही मग म्हणाल की खरंच मॅम आमच्या मुलांना आता सगळं काही येत आहे. आणि म्हणून मी म्हटलं की फक्त स्टेप्सनी पुढे जा आणि ही जादू याच पद्धतीनं अप्लाय करा आणि मग बघा की तुमच्या मुलांमध्ये किती चांगला रिझल्ट दिसेल आणि तुमचे मुलं अगदी झटपट इंग्रजी नक्कीच शिकतील. सो स्टुडंट, याच पद्धतीनं मुलांकडनं ही जादू तुम्ही स्वतः प्रथम शिका पालकांनी आणि त्यानंतर मुलांना ही जादू शिकवा. जे बिगिनर्स आहेत त्यांनी पण याच स्टेपनी जायचं आहे, जेणेकरून त्यांचं इंग्रजी झटपट तयार होईल आणि त्यांचा बेस हा एकदम पक्का होईल. सो स्टुडंट, व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा, कारण त्या सर्वांपर्यंत हा बारीक सारीक भाग पोहोचला पाहिजे ज्याच्यातून इंग्रजी शिकणं अत्यंत सोपं होतं. सो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा and thank you so much for watching. Thank you.